मराठी व्याकरणमधील मराठीची वर्णमाला हा टॉपिक आपण पाहतोय. त्यातील पारंपरिक स्वर व त्यांचे वर्गीकरण पाहतोय. प्रकार दुसरा ब व्युत्पत्तीनुसार प्रकार दोन आहेत. सिद्ध आणि साधित. सिद्ध. जे मूळ स्वर आहेत, म्हणजे जे स्वतंत्र स्वयंभू असून त्यांची इतरांपासून उत्पत्ती झालेली नाही ते स्वर सिद्ध होत. ते पाच आहेत अ, इ, उ, ऋ, लु. साधित. जे स्वर मूळ किंवा सिद्ध स्वरांपासून उत्पन्न झाले आहेत ते साधित स्वर होय. ते पाच आहेत आ, इ, उ, ऋ, लु. आणि दोन भिन्न अशा ऱ्हस्व किंवा सिद्ध स्वरांपासून जे स्वर निर्माण होतात त्यांना संस्कृत स्वर असे म्हणतात. यांचाही सा साधित स्वरांमध्येच समावेश युक्त होतो. ते म्हणजे ए, ऐ, ओ, औ. त्यांची व्युत्पत्ती अशी ए बरोबर अ अधिक इ, ई. ऐ बरोबर आ अधिक इ, ई. ओ बरोबर अ अधिक उ, ऊ. औ बरोबर आ अधिक उ, ऊ. प्रकार क स्वरूपावरून प्रकार दोन आहेत, सजातीय आणि विजातीय. सजातीय. एकाच उच्चारस्थानी समान प्रयत्नाने जे स्वर उत्पन्न होतात ते सजातीय होय. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, लु, लू. विजातीय. भिन्न उच्चारस्थानी भिन्न प्रयत्नाने जे स्वर उत्पन्न होतात ते विजातीय होय. उदाहरणार्थ अ, इ, अ, उ, इ, ऊ, इ, ए. प्रकार ड अनुनासिक व विसर्ग. स्वरमालेतील शेवटचे दोन स्वर अम व अहा या स्वरांना अनुक्रमे बिंदू किंवा अनुनासिक किंवा विसर्ग म्हणतात. त्यांना स्वरादी असे ही म्हटले आहे, कारण त्यांच्या उच्चारात आद्यस्थानी प्रथम अ येतो, नंतर अनुनासिकाचा किंवा विसर्गाचा उच्चार होतो. पारंपरिक स्वर व त्यांचे वर्गीकरणातील एकच प्रकार राहिलेला आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.